जहाज होतं, त्याला अनसिंकेबल शिप म्हणायचे, the unsinkable ship. त्याचा अर्थ असा होतो की कधीही न डुबणारं जहाज, जे कधी डुबणार नाही. काही लोक तर असं म्हणायचे की परमेश्वर सुद्धा ते जहाज कधी डुबू शकत नाही. पण ते जहाज डुबलं, त्याच्यावर एक एवढे लोक वारले, एवढे लोक मेले. तर त्या Titanic जहाजामधून आयुष्याची उपयोगी अशा पाच गोष्टी घ्या. Titanic जहाज जीवनाला पाच गोष्टी शिकवते. या पाच गोष्टी जर आपण शिकलो तर लक्षात ठेवा, तुमची प्रगती होणार म्हणजे होणारच. पहिली गोष्ट म्हणजे फक्त बेस्ट घेतलं म्हणजे आपण चांगले आहोत असं समजू नका. कारण का, Titanic जहाज सगळ्या बेस्ट लोकांनी तयार केलं होतं. जगातले बेस्ट इंजिनियर्स होते, जगातले बेस्ट कारागीर होते, प्रत्येक गोष्टीमध्ये त्या क्षेत्रातला बेस्ट माणूस होता. इतके बेस्ट होते की जेव्हा Titanic जहाज निघालं तेव्हा कॅप्टन सुद्धा त्यांनी बेस्ट घेतला होता, बेस्ट कॅप्टन घेतला होता. जे बाकीचे जे लोक होते की ज्यांना अनुभव कमी होता त्यांना त्यांनी बाहेर काढले होते, त्यांच्या जागेवर दुसऱ्यांना घेतले होते. सगळं सगळं बेस्ट घ्यायचा प्रयत्न केला होता. आणि खरंच तसं होतंही. कारण का माहिती का, Titanic जहाजला दोन प्रत होत्या. म्हणजे कसं असतं माहिती का, जहाज जे असं असतं ना, जहाज आता जो एक लेअर असतो त्या लेअरवरती त्यांनी अजून दुसरा लेअर ठेवलेला होता की पहिला लेअर तुटला तर दुसरा लेअर सावलेला, आपलं जहाज वाचेल. पण जेव्हा जहाजचा टकराव झाला तेव्हा जहाज पहिला लेअर तर तुटलाच, पण दुसरा सुद्धा तुटला. त्याच्यामुळे जर तुम्ही असं म्हणत असाल ना की जगातलं बेस्ट सगळं माझ्याकडे, मी जगातल्या बेस्ट गोष्टींनाच फॉलो करेल, मी फक्त जगात बेस्ट बनूनच राहील आणि त्यानंतर मला कोणी डुबू शकणार नाही, तर हा भ्रम तुमच्यातून काढा. स्वतःला बेस्ट समजू नका, स्वतः चांगला आहे असं कधीही समजू नका. जगातल्या सगळ्या गोष्टी स्वीकारा आणि I am the best या अहंकारातून बाहेर निघा. कारण की या जगात आपल्यापेक्षा दुसरे कोणी मोठे आहेत हे लक्षात ठेवा. टायटन जहाजाची दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींकडे, छोट्या छोट्या व्यक्तींकडे, म्हणजे छोट्या व्यक्ती आणि छोट्या वस्तूंकडे लक्ष ठेवा. आपल्याला असं वाटतं की मी फार मोठा आहे, मी फार चांगला आहे, मला काही गरज नाही, तो छोटा आहे, तो सामान्य आहे, मला त्याची आवश्यकता नाही. या अहंकारात आणि या गर्वात आपण राहत असतो. आणि Titanic जहाजाला तेच नडलं. कारण की Titanic जहाजावरती जाताना Titanic जहाजावरती जाताना जो दुर्बिणीने पाहणारा एक व्यक्ती असतो की ज-, जहाजाच्या समोर जाताना जेव्हा आपण जात असतो ना तेव्हा दुर्बिणीने पाहावं लागतं आणि कुठे आईसबर्ग म्हणजे बर्फाचे बर्फाचे तुकडे किंवा बर्फाचे पर्वत येतात का ते बघावं लागतं. तर त्यासाठी त्यांनी त्या तिकडच्या जहाजावरचा जो अनुभवी होता त्याला घेतलं आणि जो नवीन होता त्या नवीन माणसाला पा-, पाठवून दिलं त्यांनी. आणि त्या नवीन माणसाला पाठवल्यानंतर त्याच्याकडे दुर्भाग्याने एकच दुर्बीण होती आणि त्या दुर्बीण त्याच्या लॉकरमध्ये होती आणि ती लॉकरची चाबी त्यांच्याकडे होती. पण त्या कॅप्टन त्यांनी सगळ्यांनी विचार केला की काय आहे, नॉर्मल विषय आहे हा. दुर्बीण, आपलं जहाज एवढे मोठं आहे, कुठे टकरावणार आहे. छोटीशी गोष्ट त्यांनी सोडून दिली आणि त्या छोट्याशा गोष्टीमुळेच तो बर्फ न दिसल्यामुळे ते लोक बर्फ पाहत होते, ते मनापासून प्रामाणिकपणे ते काम करत होते, पण थंडी असल्यामुळे त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि त्यांना बर्फ दिसला नाही. जेव्हा बर्फ दिसला त्यांनी बेल वाजवली, बेल वाजवल्यानंतर प्रयत्न केले, पण तरी सुद्धा Titanic वाचलं नाही. Titanicच्या पाठीमागचा भाग बर्फाच्या पर्वाला पर्वताला लागला आणि होत्याच होत झालं, फक्त छोटीशी गोष्टीमुळे. जर तेव्हा त्यांच्याकडे ती बर दुर्बीण राहिली असती तर पर्वत लांबूनच दिसला असता, Titanic जहाजवरती दुर्घटना झालीच नसती. एवढे जे चांगले लोक गेले, एवढी जी मानवहानी झाली ती झाली नसती. का? तर छोट्याशा गोष्टींकडे दुर्लक्ष केलं म्हणून. छोटीशी दुर्बीण. तसं आयुष्यात तुमच्या बी छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्षात ठेवा. आपण जीवन जगत असताना फक्त आपल्या मोठ्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष ठेवतो. आपल्याला असं वाटतं की हे केलं म्हणजे सगळंच झालं. नाही हो, जीवनात छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करा. जीवनात छोटे छोटे प्रसंग आनंदाने जगा. जीवनात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घ्या. कारण की हे गोष्ट, हे जग तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी, मोठी गोष्टीसाठी आनंद नाही देणार. तुम्हाला सुखी जीवन जगायचं असेल तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्यावा लागेल. Titanic जहाजवरती ची सगळ्यात महत्त्वाची आणि तिसरी गोष्ट म्हणजे ती की वेगावरती नियंत्रण ठेवा. असं म्हणतात की Titanic जहाज साधारणतः चाळीस किलोमीटर वेगाने जाणार जा-, जायची त्याची प-, कॅपॅसिटी होती. तर जेव्हा कॅप्टन हळू जहाज चालवत होता तेव्हा Titanic जहाजचा मालक आला आणि त्याला म्हटलं, अहो वेळे का खुळे तुम्ही, जहाज फास्ट जावा, आपण लवकर जाऊ, आपण प-, लवकर पोहोचू, लवकर पोहोचल्यानंतर आपल्याला मान सन्मान मिळेल. आणि कॅप्टन सुद्धा त्या गोष्टीला भारावला आणि कॅप्टनने तुफान वेगाने सुरू केलं. जेवढा स्पीड होता तेवढ्या स्पीडने सुरू केलं आणि आईसबर्ग समोर आल्यानंतर, तो बर्फाचा तु-, तुकडा समोर आल्यानंतर, बर्फाचा पर्वत समोर आल्यानंतर त्या वेगामुळे त्यांना जहाज नियंत्रित करता आलं आणि पाठीमागचा घास पाठीमागचा भाग घासला गेला आणि होत्याचं न होतं झालं. त्याच्यामुळे जीवन जगत असताना लक्षात ठेवा की Titanic जहाजाचा जसा जास्त वेग होता तसा जास्त वेगाने पळू नका. आपण ज्यांच्या सोबत राहतो, ज्या कुटुंबामध्ये राहतो, ज्या मित्रपरिवारामध्ये राहतो, त्यांना सुद्धा आपल्यासोबत घ्या आणि मर्यादित वेगाने चला. तुम्ही जर जास्त वेगाने धावलात तर तुमचा ऍक्सिडेंट होणार म्हणजे होणारच. Titanic जहाजातून चौथी गोष्ट घ्या.
चौथी गोष्ट म्हणजे प्रसिद्धीच्या आणि पैशाच्या मागं जास्त धावू नका. Titanic जहाजाचा मालक प्रसिद्धीच्या आणि पैशाच्या मागे धावत होता. जो आत्ता किस्सा सांगितला ना की वेगाने चालव, ते का सांगितलं होतं माहिती का? की असं म्हणतात की त्या जहाजाला जायला साधारणतः अंदाजे सात दिवस लागणार होते. जर आपण जास्त स्पीडने गेलो तर आपण सहा दिवसात पोहोचू असं त्या मालकाला वाटलं. तो कॅप्टनला म्हणतो की तू चालव फास्ट, आपण सहा दिवसात होईल जाऊ, आपला रेकॉर्ड होईल, आपल्या पेपरात फोटो येतील, आपण प्रसिद्धी होऊ आणि याच्यामुळे आपलं अर्थार्जन म्हणजे आपली आर्थिक कमाई जास्त होईल आणि लोक या जहाजामध्ये बसायला लागतील. म्हणजे पैशाच्या मागं, प्रसिद्धीच्या मागं धावला आणि त्या धावल्यामुळेच त्या वेगा वेग वाढवला आणि तो वेग वाढल्यामुळेच त्या जहाजाचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामुळे जीवन जगत असताना फक्त पैशाच्या आणि प्रसिद्धीच्या मागं धावू नका. पैसा आणि प्रसिद्ध तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे. तुम्ही मेल्यानंतर तुमचा पैसा आणि प्रसिद्धी सोबत नाही येणार. तुम्ही जगात कसे वागले, काय वागले हे सोबत येईल आणि हे सोबत येऊन तुम्ही तेच बरोबर घेऊन जाणार. त्याच्यामुळे पैसा आणि प्रसिद्धीच्या पाठीमागे धावू नका. जगात वास्तव जीवनात जगा आणि आपल्या जवळच्या लोकांबरोबर जगा. Titanic जहाज पासून घ्यायची दुसरी पाच गोष्ट म्हणजे जास्त बेफिकर राहू नका. की स्वतःवरती ओव्हर कॉन्फिडन्स होता Titanic जहाजाच्या ओनरला, कॅप्टनना, सगळ्यांना की आपल्या जहाजाला काही होऊ शकत नाही, आपलं जहाज डुबू शकत नाही, देव सुद्धा आपलं जहाज डुबू शकत नाही, एवढा त्यांना कॉन्फिडन्स होता, अति आत्मविश्वास होता. आत्मविश्वास ठेवा, अति आत्मविश्वास ठेवू नका. हा अति आत्मविश्वास असल्यामुळेच त्यांनी जेवढ्या नाव आवश्यक होत्या ना तेवढ्या नाव घेतल्या नाही. त्यांनी कमी नाव घेतल्या आणि कमी नाव याच्यासाठी घेतल्या की त्यांना असं वाटतं की या जहाजाला काही होऊ शकत नाही, कशाला तो एरिया कॅप्चर करायचा जास्त नाव घेऊन. त्यांनी कमी नाव घेतल्या आणि कमी नाव कमी होळ्या घेतल्यामुळे की गाडीचा जेव्हा ॲक्सिडेंट होतो जहाजाचा तेव्हा त्या होळ्यांमध्ये बसून प्रवाशांना सोडलं जातं. तर तेव्हा त्या कमी नाव घेतल्यामुळेच प्रवाशांना वाचवता नाही वाचवता आलं नाही. त्यांना नाव कमी पडल्यामुळे, होडी कमी पडल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यामुळे Titanicपासून जर शिकायचं असेल तर जीवनात जास्त बेफिकर जगू नका. माय लाईफ माय रूल, मी जगणार काही करणार हे तत्व ठेवू नका. समाजाचं भान ठेवून, समाजाची मर्यादा ठेवून, समाजामधल्या आप्तजनांचा आदर करून, आपला मित्रपरिवार, आपले नातेवाईक, आपले आप्तजन, आपली भावबंदकी, आपलं गाव, आपल्या एरियात राहणारे लोक सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चला आणि तुमच्या कुटुंबालाही तुमच्यासोबत घ्या, तरच तुमच्या आयुष्यात प्रगती होईल. या पाच गोष्टी जर Titanicच्या याच्यातून घेतल्या ना तर निश्चितच आपलं आयुष्य सुकर आणि आनंदीमय होणार म्हणजे होणारच.